Doctor, doctor, nurse, nurse कोणी आहे काय? नर्स, अरे नर्सचे कपडे वापरत कोण हा टप्पा आला?
हा
हे आपलं हे yes, Anshuman Vichare, the famous comedy star. Yeah, yes.
मी तुमच्या बऱ्याच स्किट पाहिल्यात, त्याबद्दल ना बोललेलंच बरं. काम बोला, काम बोला.
ऐका ना, अपेंडिक्सचं ऑपरेशन सुरू करा ना लवकर.
तो काय व्हॉट्सअपचा ग्रुप आहे का लगेच सुरू करायला?
ऐक ऐक, पोटात खूप दुखतंय हो, खूप दुखतंय.
डॉक्टर यायला नकोत? हे दुखणारच. आता Sameer Choughule ग्रुप लीडर झाला म्हटल्यावर तुमच्या पोटात दुखणारच. वा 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 वा
कोण
Sameer Choughule, हा ग्रेट ऍक्टर Sameer Choughule माहित नाही?
कोण आहे? कोण?
हो, अरे नीट हा जरा नीट.
अच्छा अच्छा, तो अकाली वृद्धत्व आलेला.
हा हा
अच्छा, बरं वागतो म्हणून सगळीकडे काम मिळतं तर तोच नाही. ते महत्वाचं नाहीये. पोटात दुखतंय, पोटात दुखतंय हो, पोटात आहे.
हा ठीक आहे. आमचे डॉक्टर प्रचंड हुशार आहेत, येतीलच ते आता.
हो, कधी येतील?
Hello hello hello.
Doctor आले.
Yes yes, doctor Gaurav Devidas More from Powai Filter Pada. Yeah yeah yeah, same Sanju fame. <laughs> Yeah yeah yeah.
क्या बात, क्या बात, क्या बात है.
<laughs> Okay, tell me. Yeah, as soon as. Okay, no sooner than. अच्छा अच्छा. Add question tag. Oh my God, I eat a mango, I am eating a mango. Oh my God.
काय,
Okay okay, change the voice, change the voice.
कोण आहेत हे? कोण आहेत हे?
डॉक्टर आहेत ते. हो
बाल नाटकात ते डॉक्टर सुद्धा खरे वाटतात हो, हे त्याच्यापेक्षा भयानक आहे.
So nurse,
ही एकच आहे पण सौख्य बरोबर आहे.
हो
what is this? So nurse, today which operation? नसबंदी.
आ हो हो, काय
अशा नर्सवर बंदी घातली पाहिजे जी सतत मोबाईलवरती असते.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
Oh my God, oh my God, Vinshuman Acharya.
हो sir.
Anshuman आचार नाही हो, घनशुमन पुचारे, अंशुमन विचार आहे.
अरे तेच ते.
तेच ते कसं असेल?
नाही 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 सर, तुम्हाला काय सांगू, मी तुमचा लय मोठा फॅन आहे सर.
Yes, thank you, thank you.
काय स्किट असं तुमच्या आई शपथ सर, मी आहे ना, मी तुमच्या स्किट मोबाईलवर बघत बघत ऑपरेशन करतो. खरंच तिला विचारा नर्स, प्लीज प्लीज.
एक मिनिट, मला विशाखा सुभेदार खूप आवडतात.
हा
हे जे कोणी अंशुमन विचारे फुचारे आहेत ना, मला आवडतच नाही.
का?
कारण एका इव्हेंटमध्ये यांनी मला सेल्फी दिली नव्हती, हाकलून दिला होता, ऍटिट्यूड दाखवला होता.
नाही, मी नाही नाही
पण विशाखा सुभेदार मॅडमना जेव्हा कळलं ना मला सेल्फी हवी, त्या स्वतः माझा पत्ता शोधत माझ्या घरी आल्या.
आणि असा असा सेल्फी देऊन गेल्या. हो. मला खूप आवडलं माहितीये. त्या येताना माझ्यासाठी त्यांच्या हॉटेलमधून बिर्याणी, भाकरवडी असं बरंच काय काय घेऊन आल्या होत्या. मी इथं वेडीच झाले होते.
अहो उरलेलं खपला नसेल म्हणून टाकलं असेल तुमच्याकडे. हो
तुम्ही काही बोलायचं नाही हं? तुम्हाला सांगते, मी नको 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 असं म्हणत असताना सुद्धा त्यांनी आमचा सेल्फी स्वतः सोशल मीडियावर टाकला.
हो, अहो त्या पूर्णवेळ सोशल मीडियावर असतात, पार्ट टाइम शूटिंग करतात त्या. ऐक ऐक,
एक मिनिट, विशाखाताईंबद्दल काही बोलायचं नाही, जीभ हासडून हातात देई ना.
त्यापेक्षा अपेंडिक्स हातून हातात द्यावं, खूप दुखतंय. हो खूप.
क्या बात है यार.
सर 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 sir sir काय कर सर?
काय झालं काय झालं काय झालं?
अरे अरे नर्स कसला भारी पंच मारला यार.
पंच नाही मारला हो, खूप लंचचे पण वांजे झाले, खूप दुखतंय.
सर काय हो
सॉरी सॉरी सॉरी, मला हसू कंट्रोल होत नाही हो सर.
ऐका ना,
खतरनाक. एक मिनिट, मी आहे ना doctor Gaurav Devidas More from Powai filter Pada. Nurse, आपल्याला यांचं ऑपरेशन केलं पाहिजे, यांचं रेडीमिक्स करायला घ्या.
रेडीमिक्स नाही रे, अपेंडिक्स. हे नक्की डॉक्टरच आहेत ना?
Yes, I am very talented doctor.
ऐक ऐक
साधा सुद्धा डॉक्टर नाहीये मी, केम्ब्रिजचा शर्ट घालून आला डॉक्टर आहे.
sir, Cambridge University sir, युनिव्हर्सिटी.
हे काय आहे? हो हो, येस येस, केम्ब्रिजची university. I am a gold medalist of Cambridge University internal human resources. Internal. अरे काय यार,
जिभेला सूज आले, सैल करा ती. मला मागे आली होती, मी काय बोलतो?
क्या बात है, He's so brilliant comedian यार. सर कसं काय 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 काय, अहो सर मी भरपूर ऑपरेशन केलं, भरपूर.
नाही, शेवटचं कधी केलं होतं तुम्ही?
3 महिन्यांपूर्वी, 3 महिने जेलमध्ये होते ते.
आ हे का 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 का
शुद्ध मराठी बोलण्याच्या स्पर्धेत मला शिक्षा झाली होती.
वा वा वा. मराठी स्पर्धेत त्याच बरोबर बेसूद होय, पण का नाही मारलं? काय बोलतोय? नकर करण जमेल ना तुम्हाला?
एकदा परत घ्या ना, एकदा परत घ्या ना यार.
काय काय घ्यायला मी संकेत करत नाही, दुखतंय माझ्या पोटात.
मग घ्या ना, परत घ्या ना एकदा. ओके सर, ऑपरेशन काय होतच राहील. एक काम करा, तुम्ही झोपा, झोपा तुम्ही प्लीज झोपा सर. अरे तुम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये आला हेच आमचं भाग्य आहे सर. कसला खतरनाक. सॉरी. वा वा.
ऐक ऐक ऐक
अरे सर काय त्या तुमच्या माकडवड्या
अहो सर काय
ऐक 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 ऐक
जबरदस्त. मी काय करू यार, मला हसू कंट्रोल होत नाही यार. मला वाटत नाही मी आज जगीन म्हणून.
सर चला.
Okay okay, sorry yes yes.
ऐक, अहो करा ना लवकर, खूप दुखतं.
दुखतंय.
ऐक आई, हा तेवढंच फक्त जमतं. हे करा ना लवकर.
लवकर चेकअप करा सर.
अंशुमन विचारे, व्हेरी टॅलेंटेड कॉमेडियन.
हा.
इथं दुखतंय?
नाही.
व्हेरिएशन्स. हे तर दुखतंय?
नाही नाही नाही.
दोनदा नाही नाही. इथे दुखतंय?
नाही नाही नाही.
तीनदा नाही नाही बोलले. वा वा वा.
तुझ्या आईचा कोणता कुठे जातोस कसं दुखेल? इथं दुखतंय, इथं दुखतंय रे, इथं दुखतंय.
बघितलं?
हो सर, काय काय सर?
नर्स यांना इथिओपिया द्या.
आ काय काय?
इकडे या. ऑपरेशनच्या वेळी आपण पेशंटला काय देतो?
Anaesthesia sir.
अरे द्या ना मग.
हा,
मला सांगताय नॉनसेन्स.
Race 3, race 3, race 3.
भाईजान
बरोबर आहे खान. नर्स, तुम्हाला किती वेळा सांगितलंय ऑपरेशनच्या सुऱ्या सँडविच कापायला घेऊ नका. कसं दिसतंय ते? एकीकडे मियोनी सॉस लागलाय, एकीकडे हिरव्या मिरच्याची चटणी. याला कापलं काय होईल याचं?
Sorry.
Disgusting. हे आपलं हॉस्पिटल आहे, कळलं?
हो, सॉरी सर,
हॉस्पिटल सगळं कसं स्वच्छ हवंय.
Sorry sir. हा
यार नेक्स्ट टाइम धुवून घ्या. ओके सर, एकदा माझ्याकडे बघा. टाणा.
हे हलवायचंय, हे
हा अच्छा, okay okay, I am sorry, I am sorry. Anshuman Vichare, very comedian. Okay, one sec, one sec.
लवकर घेतली.
ओ नाही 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 सर. ओके, पकडा, असं पकडा. माय गॉड. हा,
काय दरवाजा उघडला?
Oh my God, nurse, I am confuse. माझ्या पोटात खूप दुखते. एक काम करा, मला जमणार नाही, तुम्ही ऑपरेशन करा. अरे किती?
मी कशाला करू? मला सेल्फी दिली नव्हती. चाल,
ओ my God.
एक काम करा, आरसा आहे, आरसा द्या, माझं मीच कापून घेतो, काय घ्यायचं ते द्या ना, आरसा तरी द्या.
हा हो सर, कलाकार समाजाला आरसा दाखवतो मी, कलाकाराला आरसा दाखवणारा कोण?
अरे दाखव रे मला, घाबर लवकर घाबर यार.
वाट वाक्य यार, टाळ्यांचं वाक्य आहे ना एवढं होतं.
एवढं नव्हतं.
Okay, sorry sorry
हो सर, चावता का?
ऐक ऐक, दाखव रे लवकर.
sorry sorry.
आरसा दाखवा सर.
ऐक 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 ऐक.
आरसा दाखवा, आरसा दाखवा, तुम्ही घ्या, आरसा दाखवा. My God.
Sir
okay, हे बघा.
एवढा मोठा आरसा आणलास, कातडा लिपस्टिक लावायची आहे?
अरे आता मला ते बघा, ते द्या इकडे. हा
काय
ते द्या द्या.
ते हातात द्या, ते द्या.
हा हा
हा हे बघा, हे बघा, अपेंडिक्स दिसलं की मला सांगा, मी कापतो. हा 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 ते पोटात नूडल्स कसे दिसत आहेत?
ओके.
किडे आहेत ते किडे. तुमच्या थोबाडाकडे बघून दिसतंय तुमच्यात किती किडे असतील ते.
नाही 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 नाही, नर्स नर्स नर्स, मला वाटतंय गांडूळ आहेत ते. गांडूळ तर मातीत असते ना.
पोटात कशी माती असेल हो.
ओके
एवढे वर्ष कॉमेडीच्या नावाखाली काय खाताय, मातीच ना?
ऐका, काय काय बोल, ऐका, तुमच्या नाही होणार, तुमच्या सिनियर डॉक्टरना फोन लावा जरा,
हा सर सर सर,
ओके, सिनियर डॉक्टरला फोन लावा आपण, त्यात काय एवढं.
फोन लावा.
Senior doctor.
ते नंतर करा, हे करा पहिला आधी. अरे तू काय चाललंय तू? त्यांना फोन दे, त्यांना फोन दे.
नर्स मी काय करू?
तुम्ही बोला प्लीज, तुम्ही प्लीज बोला, तुम्ही बोला प्लीज.
मी कशाला बोलू? सेल्फी दिली तेव्हा.
अगं माझी आई ही पाया पडतो, तो सेल्फी काढून सगळीकडे व्हायरल कर का पड बोल त्यांच्याशी.
खरं तुम्ही खरं असं करणार?
अगं करतो ग.
ओके ओके, दा दा दा.
So lucky nurse, so lucky.
Hi sir, Isha sir, तुम्ही पण ना लगेच सुरू होता.
त्यांना काही चॉईस नसेल हो, तुम्ही पुढचं बोला ना हो.
मला नाही करायचं ना,
काय बोलू द्या, चुकलं माझं, बोल. काय जबरदस्त त्याला घुसवेन आता, बोला ना.
परत ना बोलाय.
आई ग, आई ग, फाडल्याने काय कॉमेडी चाललंय इकडे.
हाय सर, सर मी नरस.
नरस किती वर्ष हेच बोलणार तुम्ही?
ओ किती बोलता तुम्ही?
प्लीज बोला हो, बोला लवकर.
सर आपल्याकडे एक पेशंट आले, त्यांच्या पोटात ना गांडुळासारखं काहीतरी दिसतंय, तर त्याच्या बाजूला अपेंडिक्स सारखं काहीतरी आहे, तर ते कापू का सर?
हा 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 हा
सर कापू का? हॅलो सर, कापू कापू का सर? कापू? अहो सर का
कापलं मी, कापलं
हो okay,
कट झाला. तुम्ही कापलं?
कापलं मी, हा कापलं.
वा वा, बरं झालं, सक्सेसफुल झालं.
ऐक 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 ऐक
thank you, thank you so much.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
ऐक ऐ
हा सर बोला ना.
हा हा हा.
नव्हतं कापायचं? ऍसिडिटीच्या गोळ्या द्यायच्या होत्या? ओके सर, ओके, मी सांगते, मी सांगते.
अगं जाडे, काय कापलंस तू?
ते मी कुठं कापलं, तुम्ही तर कापलं.
अगं तूच सांगितलं म्हणून कापलं ना. अगं आता पोट फाडला सगळं कसा दिसतोय मी तो?
मला काय माहिती, मी ना बाबा.
तो सत्यन कपूर सारखा.
सत्यन कपूर हिरण्य कश्यप होत. अरे शिवा रे शिवा ना, आता शिवाच आहे. अरे
शिवलं.
अरे मला शिवा ना रे, ए तू तर शिव नका, शिव नका.
शिवलं. अहो शिवला.
अरे शिवाना कोणीतरी आला, अरे शिवाना कोणीतरी.